भारतीय जनता पक्षाचा आज 45वा स्थापना दिवस साजरा होत आहे. यानिमित्त देशभरात विशेष तयारी करण्यात आली आहे. तसंच देशभर 10 लाख मतदार केंद्रांवरही विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याशिवाय केंद्र स्तरावर राष्ट्रीय स्तरापर्यंत विरोधी पक्षातील सर्वाधिक नेत्यांना पक्षामध्ये प्रवेश देऊन विक्रम प्रस्थापित करण्याचा प्रयत्न असणार आहे. भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, पक्षाध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. भाजपा हा भारताचा आवडीचा पक्ष आहे असं मोठ्या विश्वासानं म्हणू शकतो. राष्ट्रप्रथम या आदर्श वाक्याला समोर ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पक्षासाठी अखंड काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना गृहमंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. भाजपाला जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून बनवण्याच्या प्रवासात समर्पित वृत्तीनं काम केलेल्यांना त्यांनी वंदन केलं. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताला विकसित करण्यामध्ये भाजपा सहभागी होत आहे, असं शहा यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. ज्या ज्येष्ठ नेत्यांनी आपल्याला त्याग, समर्पण आणि कठोर परिश्रमातून पक्षाचा विस्तार करत त्याला देशव्यापी बनवला, त्या सर्व नेत्यांना नमन करत पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना स्थापना दिनानिमित्त पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपाचे सर्व कार्यकर्ते आगामी लोकसभा निवडणुकीत अभूतपूर्व अशा विजयाच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहेत, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
उस यात्रा में चार चार पांच पांच पीढ़ियां खप गई और उनके तप के कारण, उनके योगदान के कारण, उनकी तपस्या के कारण, जो उन्होंने वैचारिक अधिष्ठान के लिए खून पसीना एक किया, उस कारण से आज प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी दुनिया की सबसे बड़ी पार्टी बनी है.